माननीय पोलीस आयुक्त नवी मुंबई यांच्या पुढाकाराने आपण पनवेल झोनसाठी एक सायबर सेल चालू केलेला आहे. या सायबर सेलने एक अतिशय चांगली कामगिरी केलेली आहे. एक महिला जिचा ऑनलाईन फ्रॉड झालेला होता, शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवण्याच्या बहाण्याने तिच्याकडून वेळोवेळी जवळजवळ 12.5 लाख रुपये हे फ्रॉडस्टरने काढलेले होते. त्याच्या अनुषंगाने आपण तपास करून इंदोर आणि बँगलोर या ठिकाणावरून 6 आरोपी आतापर्यंत अरेस्ट केलेले आहेत. इंदोरमध्ये आपल्याला अशा प्रकारचं काम करणारे कॉल सेंटरच मिळालेलं आहे, म्हणजे त्या कॉल सेंटरचा आपण भांडाफोड करून तिथून हे आरोपी आणलेले आहेत. याच्यामध्ये प्रॉपरली त्या ठिकाणी जे कॉलर्स आहेत त्यांची रिक्रुटमेंट होते, ज्यामध्ये शेअर मार्केटचं ज्यांना नॉलेज आहे अशा लोकांना त्या ठिकाणी रिक्रूट केलं जातं. त्याचप्रमाणे ज्यांचं संभाषण कौशल्य चांगलं आहे अशा लोकांची रिक्रुटमेंट होते. असं एक पूर्ण कॉल सेंटर आम्ही उद्ध्वस्त केलेलं आहे आणि त्या ठिकाणावरून आपण हे आरोपी आणलेले आहेत. या ज्या महिलेचे 12.5 लाख रुपये गेले होते त्यापैकी 50% जवळजवळ जो तिची रक्कम होती ती आपण सीज केलेली आहे आणि आणखीसुद्धा पैशाच्या सीज करण्याबाबतची आपण कारवाई करत आहोत. परंतु याच्यामध्ये हे जे लोक होते इंदोरमध्ये काम करणारे, त्या तुकोगंज नावाच्या एरियामध्ये त्यांचं त्या ठिकाणी कॉल सेंटर होतं आणि त्या ठिकाणावरून रोज हे लोक कमीत कमी 20 ते 25 लाख रुपयाचं टार्गेट ठेवून तशा पद्धतीने लोकांना, देशभरातल्या लोकांना चीट करण्याचं काम करत होते. ते ज्या वेबसाईटचा वापर करत होते त्या वेबसाईटचा सुद्धा आम्ही तपास केलेला आहे आणि ती वेबसाईट बनवून देणारे जो मनुष्य आहे त्याच्यापर्यंत सुद्धा आम्ही पोचलो असून त्याला अरेस्ट केलेले आहे. त्याने अशा प्रकारच्या आणखी 25 वेबसाईट बनवून जवळजवळ 400 लोकांना त्या दिलेल्या आहेत. म्हणजे याची व्याप्ती आपल्याला लक्षात येईल आणि या 400 वेबसाईटच्या माध्यमातून पूर्ण भारतभरामध्ये या लोकांची शेअर मार्केट किंवा इतर ऑनलाईन फ्रॉड याच्या माध्यमातून लोकांची फसवणूक चालू आहे. आपल्या सर्वांच्या माध्यमातून आम्हाला या ठिकाणी आपल्याला आणि जनतेला आवाहन करावंसं वाटतं की आपल्याला जे कॉल येतात किंवा फेसबुक, व्हॉट्सअप, इन्स्टा किंवा इतर जे काही सोशल मीडिया आहेत त्या मीडियावरून जे कॉल येतात, जे पॉपअप येतात, वेबसाईटला व्हिजिट देण्याबाबत सांगण्यात येतं, त्याच्यामध्ये शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवून तुम्हाला जास्त रिटर्न देऊ किंवा इतरही वेगवेगळ्या स्कीम्सची जे प्रलोभनं दिले जातात त्या प्रलोभनांना जनतेने बळी पडू नये. नाहीतर आज जशा प्रकारे या महिलेचे पैसे लुटण्यात आले अशा पद्धतीने काम करणारे खूप सारे लोक आहेत. मी आपल्याला जसं सांगितलं म्हणजे जवळजवळ 400 वेबसाईट या गुन्ह्यामध्ये आपण शोधलेल्या आहेत की त्या 400 वेबसाईटच्या माध्यमातून रोज लोकांना चीट करण्याचं प्रक्रिया चालू असते.
तर किती वर्षापासून हा व्यवसाय सुरू आहे आणि अंदाजे नवी मुंबई
आता आपण जानेवारीपासून पाहिलं तर शेअर मार्केटच्या अनुषंगाने फसवणूक करण्याची जवळजवळ 20 ते 25 गुन्हे तक्रारी आपल्याकडे प्राप्त झालेल्या आहेत. ही जी टीम आहे इंदोरची, ही 3 वर्षापासून त्या ठिकाणी काम करते आणि ती दर 2-4 महिन्यानंतर हे लोक नाव बदलतात. आम्हाला त्या ठिकाणी मोबाईलचे बॉक्स मिळून आले. आपण सगळे बघू शकता इथे इतके मोबाईल आहेत. हा जो नोकियाचा हा मोबाईल आहे, अशा मोबाईल बॉक्समध्ये ते खरेदी करतात. 100, 200 असे मोबाईल ते खरेदी करतात. हे मोबाईल 2-3 महिने वापरल्यानंतर ते क्षिप्रा की काय नदी आहे त्या नदीमध्ये तिथे ते फेकून देतात. अशा पद्धतीचं खूप मोठं असं हे रॅकेट होतं. म्हणजे याच्यातला मुद्देमाल जरी कमी असला तरी हे लोक जे फसवणूक करत होते किंवा त्यांची जी व्याप्ती होती ही अतिशय मोठी होती आणि ती देशभर होती. आरोपी फार काही उच्च शिक्षित नाही आहेत, थोडंसं तांत्रिक त्यांना नॉलेज आहे. काही लोकांनी BCS सारखे कोर्स केलेले आहेत आणि यापूर्वी आता हे जे आरोपी आहेत यापूर्वी सुद्धा अशा प्रकारच्या एका गुन्ह्यामध्ये त्यांना अटक झालेली होती, परंतु तरीही त्यांनी पुन्हा अशा पद्धतीचा उद्योग सुरू केलेला आहे. 25 ते 30 वयोगटातले आहेत सगळे. आता आपण 6 आरोपी, 8 आरोपी आतापर्यंत आपण अटक केलेले आहेत. आणखी एक 7-8 आरोपी आणखी असण्याची शक्यता आहे. तर एक महिला आहे जी जी ॲडमिनचं काम करायची ती महिला आहे, त्या आपण आणलेत ना आरोपी. यापूर्वी असाच गुन्हा एक त्यांच्यावर दाखल आहे. आपल्याकडे तुम्हाला माहीत असेल नवी मुंबई पोलीस आयुक्तालय स्तरावर सुद्धा एक सायबर सेल आहे. त्या ठिकाणी सुद्धा खूप सारे गुन्हे आपण उघडकीस आणलेले आहेत. आता सुद्धा आमच्याकडे 5 ते 6 गुन्हे आमचा पनवेलचा जो सायबर सेल आहे त्यांनी उघडकीस आणलेले आहेत. हे जे गुन्हे आहेत त्याच्यामध्ये गुन्हे उघडकीस आणण्याची जी प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये बऱ्याच वेळा टेक्निकल आपल्याला डाटा आवश्यक असतो आणि ते जे टेक्निकल साधनं वापरतात ते लोक वापरल्यानंतर नष्ट करतात. त्यामुळे आरोपींपर्यंत पोहोचणं हे थोडंसं जिकरीचं किंवा अवघड झालेलं असतं. परंतु आपण बघितलं की आपण अशाही जे आरोपी आहेत जे टेक्निकली सुद्धा गुन्हे करतात असे सुद्धा आरोपी आपण पकडण्यामध्ये यशस्वी झालेलो आहोत. की देशाबाहेरून सुद्धा हे लोक ऑपरेट करत असतात. याच्यामध्ये आपली जाणीव किंवा जे सजग राहणं जे असतं पब्लिकचं, जनतेचं, ते सजग राहणं सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. आपल्याला बँकाद्वारे, पोलिसांद्वारे अनेक वेळा सांगण्यात येतं की OTP share करू नका, अनोळखी माणसाबरोबर व्यवहार करू नका किंवा शेअर मार्केट वगैरे इत्यादीच्या नादी लागून वेबसाईटवरनं पैसे देऊ नका. परंतु तरी लोक पूर्णपणे याच्यामध्ये सज्ञान झालेले नाही आहेत आणि अशा पद्धतीच्या भूलथापांना ते बळी पडतात, म्हणून हे गुन्हे होतात. तांत्रिक जी माहिती आहे तिचे विश्लेषण करून आम्ही ही कारवाई केलेली आहे.
aajchiudyog nagri न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.